आमचं गुलामीचं गॅझेट म्हणतात, मग इंग्रज तुमच्या घरात राहत होते का? नाव न घेता मनोज जरांगेंचा पंकजा मुंडेंवर हल्लाबोल. मी थोड्याच दिवसांचा पाहुणा, मराठ्यांना आरक्षण मिळाल्याचं बघायचं आहे. नारायणगडावरून मनोज जरांगेंचं भाऊभाषण. आपल्यांनी फितूर व्हायला नको होतं अशीही खंत. शेतकऱ्यांसाठी मनोज जरांगे यांनी सरकारकडे 4 प्रमुख मागण्या केल्या. पूर्ण कर्जमुक्ती, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला शासकीय नोकरी हमीभाव आणि शेतीला नोकरीचा दर्जा देण्याची मागणी. आजच्या युगात रक्तबीजासारखा राक्षस पुन्हा जन्मला. जातीवाद धर्मवादाचे राक्षस संपवायचे आहेत. भगवान भक्तिगडावरून पंकजा मुंडेंची गर्जना. मागच्या दसरा मेळाव्यातले अनेक जण दिसत नाहीत, पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं. धनंजय मुंडेंचा सुरेश धस यांना टोला, अजूनही शिक्षा भोगत असल्याची बोलून दाखवली सल. पंकजा मुंडेंच्या भगवान भक्तिगडावरच्या मेळाव्याला तोबा गर्दी. मेळाव्यात झळकले सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचे फोटो. नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. मुंबईत आज शिवसेनेच्या 2 मेळाव्यांचा सामना. उद्धव ठाकरेंचा शिवाजी पार्कवर तर एकनाथ शिंदेंचा गोरेगावातल्या नेस्को सेंटरमध्ये मेळावा. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्याला उरले अवघे काही तास, मात्र शिवाजी पार्कात अजूनही मशीन पाणी काढण्याचं काम सुरू. ठाकरेंच्या मेळाव्यावर पावसाचं सावट. मुंबईत शिवाजी पार्क बाहेर शिवतीर्थ निवासस्थानाजवळ थांबलेल्या शिवसैनिकांना शर्मिला ठाकरेंनी दिलं सोनं, मिठाई देत सर्व शिवसैनिकांना दिल्या दसऱ्याच्या शुभेच्छा. तर राज ठाकरेंकडून शस्त्रपूजन. देशासाठी महात्मा गांधींचं योगदान अविस्मरणीय. संघाच्या दसरा कार्यक्रमात मोहन भागवतांकडून गांधींचा उल्लेख. स्वातंत्र्यानंतर देशाची व्यवस्था कशी असावी यातही गांधींचा वाटा असल्याची प्रतिक्रिया. विजयादशमीच्या निमित्ताने बाजारपेठेत सोनं खरेदी करण्याची गर्दी. सोन्याचा आजचा दर जीएसटीसह 1 लाख हजारांवर. मागील वर्षीच्या तुलनेत सोन्याच्या दरात 40,000 रुपयांची वाढ.